माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
किरकोळ कारणावरूनही आईकडून शिवीगाळ व मारहाण करून क्रूर वागणूक दिली जात असल्याची तक्रार 17 वर्षीय मुलीनं आपल्या आईविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये शुक्रवारी रात्री उशिरा दिली आहे. या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की फिर्यादी ही 17 वर्षीय असून तिच्या आईकडून सतत किरकोळ कारणावरून तिला शिवीगाळ व मारहाण करून क्रूर वागणूक दिली जात आहे. मंगळवारी घरी आलेल्या त्या व्यक्तीवरून भांडण होऊन शिवीगाळ व मारहाण करण्यात आली. त्याला बोलवू नको असं म्हटल्यानं हा प्रकार घडल्याचे तिने सांगितले. एरवी किरकोळ कारणावरून देखील मारहाण केली जात असल्याचे फिर्यादीत म्हणण्यात आले आहे. या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात या प्रकरणी भादवी कलम 323 सह मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम कलम 75 अन्वये गुन्हा दाखल झाला आहे व या घटनेचा पुढील तपास हवालदार बनसोडे हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.